श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.
येवला येथे शिवसेना शिंदे गट व शरद पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार रुपेश दराडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत पार पडला. शहरातील विंचूर चौफुली ते टिळक मैदानपर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे, शरद पवार गटाचे माणिकराव शिंदे, नरेंद्र दराडे, कुणाल दराडे यांच्यासह शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये रुपेशजी दराडे आणि आमचे इतर उमेदवार यांच्या धनुष्यबाणाच्या प्रचाराचा शुभारंभ आज सर्व येवला नगरवासी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. या सर्व उमेदवारांना मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आपण जर बघितलं असेल तर येवला शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मग दररोज शुद्ध पिण्याचं पाणी मिळायला पाहिजे. या भागातील लहान लहान जे काही रोजगार आहेत, त्यांचे दुकानं होती, त्यांना परत त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली पाहिजे. त्याच्यासोबतच ट्रॅफिकचा विषय असेल, त्याच्यासोबतच रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या पाहिजे. MIDCच्या संदर्भातला विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल, रस्त्यांच्या संदर्भातला विषय असेल, मला वाटतं की यापूर्वीचा दराडे कुटुंबाने या परिसराच्या विकासाच्या आणि गोरगरिबांच्या सेवेसाठी अनेक चांगली कार्य संपन्न केलेली आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मग या शहराचं बस स्थानकचा प्रकल्प त्यांनी मार्गी लावलेला आहे. आरोग्याच्या संदर्भामध्ये त्यांचं स्वतःचं जे काही रुग्णालय आहे, त्या रुग्णालयाच्या माध्यमातून हजारो रुग्णांना त्या ठिकाणी आरोग्याची सेवा दिलेली आहे. शिक्षणाच्याही माध्यमातून अनेकांना संधी यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. मला विश्वास आहे की येवला नगरपालिकेवर भगवा फडकेल आणि त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नगरविकास विभागाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधीची उपलब्धता करून या शहराचा विकास आम्ही साध्य करू. मला वाटतं की आता स्थानिक पातळीवरची जी काही परिस्थिती आहे, स्थानिक पातळीवर युतीच्या संदर्भातल्या चर्चा संपन्न झाल्या, परंतु होऊ शकते की काही कारणास्तव आता तिथे युती होऊ शकली नाही आणि आता जनतेच्या दरबारामध्ये तो तो पक्ष जातो आहे. स्थानिक पातळीवरच्या काही चर्चा यापूर्वी संपन्न झाल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी शिवसेनेला एक प्रमुख स्थानिक पातळीवर पण प्राबल्य असलेला पक्ष असताना कदाचित उचित स्थान दिलं गेलं नाही आणि त्याच्यामुळे आता शेवटी जनता जनार्दन या संदर्भात निर्णय करेल.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.